नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. पाच जुलै ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं या वर्षातली सर्वात महत्त्वाची अशी तारीख असणार आहे, कारण तब्बल दोन दशकानंतर सख्खे चुलत भाऊ आणि सख्खे मावस भाऊ असणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज श्रीकांत ठाकरे हे दोन बंधू राजकीय नेते म्हणून एकाच व्यासपीठावर मुंबई येथे पा पाच जुलैला एकत्र येणार आहे. ते एकत्र येऊन काय बोलतात, कुठल्या ह्याच्यावर हे करतात याकडं त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असेल हे नक्कीच. कारण पाच जुलैला मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षांनी जे राज्यातील शैक्षणिक धोरणात पहिलीपासून तिसऱ्या भाषेची सक्ती करण्याचं ठरवलेलं आहे आणि तीही हिंदीच भाषा शिकवा असं जे त्यांचं पडद्याआडून शासन चालू आहे त्याला विरोध करण्यासाठी हा या मोर्चाचं आयोजन या दोन्ही बंधूंनी केलेलं आहे. पूर्वी राज ठाकरे यांनी सहा तारखेला सहा जुलैला हा मोर्चा काढायचा हे केलं होतं, तर सात जुलैला उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्या शिवसेनेचा मोर्चा. मग शेवटी दोघांनी एकच कारण आहे, एकाच ह्याच्यासाठी हे करायचे आणि तेही महाराष्ट्रातल्या मराठी जनांसाठी लढा द्यायचा आहे, तर मग एकत्रित का करू नये. आणि मग त्यातून पाच जुलै ही तारीख ठरली आणि परवा शिवसेनेचे खासदार संजय राऊत, मनसेचे संदीप देशपांडे यांनी संयुक्त यांनी पत्रकारांना पाच जुलैला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे एकत्रित मोर्चा काढणार असून सर्व महाराष्ट्रातील पक्षांनीही यात सामील व्हावं असं त्यांनी आव्हान केलेलं आहे. हा मोर्चा नेमका आता त्याचा मार्ग काय असेल हे आज किंवा उद्यापर्यंत निश्चित होईल. तसं पाहिलं तर राज ठाकरे पूर्वी शिवसेनेतच होते. बाळासाहेब ठाकरे हयात असताना ते शिवसेनेच्या युवक आघाडीचे प्रमुख म्हणून महाराष्ट्रभर काम पाहत होते. बोलण्याची शैली चुलते बाळासाहेब ठाकरेसारखी यांची असल्यामुळे आणि हेही निष्णात व्यंगचित्रकार असल्यामुळे महाराष्ट्रात महाराष्ट्रातील जनते जनतेला त्यांचं फार अप्रूप वाटायचं आणि साहजिकच जाईल तिथं मोठं गर्दी त्यांच्यासोबत जमायची. परंतु दोन हजार दोन तीन नंतर नारायण राणे, पक्षातून बाहेर पडले आणि मग इथं आता आपले चुलते बाळासाहेब ठाकरे पक्षाची सर्व सूत्र उद्धव ठाकरे यांच्याच हाती देतील असं मनात वाटू लागल्यामुळं राज ठाकरे यांनी पण चुलते हयात असतानाच शिवसेनेचा त्याग केला. काही काळ शांत बसल्यानंतर त्यांनी आपला पक्ष स्थापन केला आणि त्याला नाव दिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेना. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना <clears throat> नऊ मार्च दोन हजार सहाला झाली. आज त्या पक्षाची स्थापना होऊन पण जवळपास एकोणीस वर्ष झाली आहेत आणि या पक्षानं पक्षाची स्थापना झाल्या झाल्यास पहिल्या विधानसभा निवडणुकीत तब्बल तेरा जागी आपले सदस्य निवडून आणले होते. तेरा पक्षाचं पक्ष नवीन असताना तेरा आमदार निवडून येणं हे तसं आश्चर्याचीच बाब होती. आणि मग त्यांची मनसे हळूहळू वाढू लागली. मनसेनं नाशिक महापालिकाही आपल्या ताब्यात घेतली आणि त्याच्यावर सत्ताही काही काळ काढली. मात्र पुढे मनसेला आहुटी लागू लागली. त्याला कारण राज ठाकरे हेच ठरले होते. राज ठाकरे हे कायम कुठल्याच भूमिकेवर ठाम राहत नव्हते, त्यामुळे असं घडत होते. कालांतरानं शिवसेनेत परत एक फूट पडली आणि एकनाथ शिंदेंनी वेगळी शिवसेना काढली आणि या शिवसेनेला ही तीच अधिकृत शिवसेना आहे असं निवडणूक आयोगानं जाहीर करून टाकलं. आणि तेव्हापासून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं पण डोलारा थोडाफार हलू लागला आहे. पण काही जी मंडळी त्यांच्यासोबत आहेत ती निष्ठावान आहेत आणि सतत त्यांना साथ देतात आणि लोकांचे प्रश्न पण मांडत असतात. तर अशा हे दोघं भाऊ एकत्र आले तर मुंबई महापालिकेवर त्या शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसेची सत्ता येणार हे निश्चित असल्याचं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. आणि त्यामुळं साहजिकच सत्ताधारी असलेल्या भाजपला शिवसेना एकनाथ शिंदेना याचं भी भीती वाटू लागली आणि त्यामुळं ते मग या दोघांवर पण आरोप करत सुटलेले आहेत. पण तरीही हा जर मोर्चा यशस्वी झाला आणि दोघा भा भावंडांचं मनोमिलन झालं तर मात्र या नवीन येणाऱ्या शिवसेना उबाठा आणि मनसे युतीपुढं कोणाचं चालणार नाही ही तेवढंच खरं.
काल येरमाळा येथील जनहित पतसंस्था परिवारातर्फे <clears throat> महाराष्ट्र राज्य सहकार मंडळ आणि जनहित पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमानं पतसंस्थेतील संचालक, कर्मचारी, सेवक आणि पतसंस्थेच्या अनुषंगानं काम पाहणाऱ्यांसाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यशाळेचं उद्घाटन काल कुमार शंकरराव बारकुल, जे की नांदेडला तालुका उप सहकार उपनिबंध निम निबंधक आहे, त्यांच्या हस्ते करण्यात आलं. आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जनहित परिवाराचे सर्वे सर्व प्राध्यापक संतोष तौर होते. याचबरोबर या कार्यक्रमाला संजय बोंदर, उद्धव गापाट ही मंडळी उपस्थित होती. ही कार्यशाळा काल सुरू झाली असून आज तिची तिचा समारोप संध्याकाळी होणार आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.